नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेंच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या दोन्ही मालिकांमध्ये लवकरच आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या दोन्ही मालिकांमध्ये आपल्याला लग्न सोहळे पाहायला मिळणार आहेत आणि याचाच एक प्रोमोही आता समोर आला आहे. ठरलं तर मग मध्ये सायली आणि अर्जुनचा लग्न सोहळा तर लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेमध्ये नंदिनी आणि पार्थ यांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या दोन्ही मालिकेंच्या नायिका सायली आणि नंदिनी यांनी प्रेक्षकांना या लग्नाचं आमंत्रणही दिलं आहे. या प्रोमोमध्ये त्या म्हणताना दिसताय की माझं लग्न होतंय, तर सायली ही म्हणते की माझंही लग्न आहे. त्यानंतर दोघीही म्हणताना दिसतायत की सर्वांचं स्वर्गातच बांधल्या जातात लग्नाच्या गाठी, पहा कशी जुळतात आमची नाती, असा काहीसा हा प्रोमो आहे. 27 जानेवारीपासून या दोन्ही मालिकेंमध्ये लग्न सोहळ्यांचे एपिसोड दाखवले जाणार आहेत. त्यामुळेच आता ठरलं तर मग या मालिकेंमध्ये आपल्याला सायली अर्जुन आणि लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेमध्ये नंदिनी पार्थ यांचा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही या दोन्ही मालिकांमधील हे लग्न सोहळे पाहण्यास